shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दोन जुलै, वार mangalwar आणि उद्या आलेली आहेत योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि आपण प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांची पूजा करत असतो. योगिनी एकादशीचं व्रत हे सर्व एकादशींपैकी कठीण मानलं जातं. जर आपण या दिवशी व्रत केलं तर सर्व वाईट कर्म, वाईट भोग, पापांचा नाश होऊन आयुष्यात सुख, शांती, समृद्धीही येत असते आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण उपवास देखील करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या योगिनी एकादशीला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन करोडाच्या कर्जातून मुक्ती मिळेल. घरात धनपैसा संपत्ती येऊ लागेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या का करायचा आहे, कारण उद्या योगिनी एकादशी आहे आणि ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. या तिथीवर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. जर आपल्यावर एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल, कुठलंही कर्ज हे तुम्ही घेतलेलं असेल आणि ते कर्ज तुम्हाला परत फेडायचं आहे. हे कर्ज फेडण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्नही करतायत, परंतु तुम्हाला योग्य मार्ग तो मिळत नाही. त्याचबरोबर कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे तेवढे पैसेसुद्धा येत नाही. अशाने आपल्यावरती कर्जाचा डोंगर हा वाढलेला असेल, कर्जाचा बोज आपल्यावरती झालेला असेल तर करोडांच्या कर्जातून मुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की जर आपण एखादं कर्ज हे घेतलेलं असेल तर त्या कर्ज तुम्हाला परत करायचं असेल तर मंगळवारच्या दिवशी करावं. तसेच मंगळवारच्या दिवशी जर आपण कर्जमुक्तीसाठी काही उपाय केले तर ते फलदायी ठरत असतात. आणि म्हणूनच तुम्ही एखाद्याकडनं कर्ज घेतलेलं असेल किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही उसने पैसे दिलेले असेल आणि त्या व्यक्तीकडे तुम्ही पैसे मागण्याचा प्रयत्नही करतायत, परंतु ती व्यक्ती तुमचे पैसे हे परत करत नसेल, रिटर्न करत नसेल, तर हा उपाय जर तुम्ही केला तर ती व्यक्ती स्वतःहून तुमचे पैसे हे तुमच्या घरी आणून देईल.
घरामध्ये गरिबी आणि दरिद्री असेल तर ती दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपण करणार आहेत. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना काही वस्तू तुम्हाला पाण्यात टाकायच्या आहेत. अशा कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत, या वस्तू टाकण्यानं कोणतं फळ प्राप्त होतं याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी सकाळीच टाकलेला आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर आवर्जून पहा. स्नान करून झाल्यानंतर ना तुम्हाला आपल्या देवघरात देवांची पूजा करायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूच्या रूपामध्ये असणारे बाळकृष्ण यांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहेत. पिवळी फुलं, पिवळा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. शुद्ध गायतुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन चमचे उसाचा रस लागणार आहे. उसाचा रस तुमच्याकडे नसेल तर दोन चमचे तुम्हाला कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध फक्त दोन चमचे तुम्हाला लागणार आहेत. हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या घरातल्या तुळशीपाशी तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे दोन चमचे उसाचा रस किंवा कच्चं दूध जे आहे तर ते तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. अर्पण करताना तुळशीला चुकूनही स्पर्श करू नका. या दिवशी माता तुलसी आपल्या हरीसाठी व्रत करत असते. या व्रतामधले कुठलेही अडथळे येऊ नये यामुळे या दिवशी तुळशीला स्पर्श न करताच आपल्याला हा उसाचा रस किंवा कच्चं दूध अर्पण करायचं आहे. यानंतर ना या तुळशीला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. दोन्ही हात जोडून माता तुलसीला प्रार्थना करायची आहेत. जी तुमची अडचण असेल, जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. बघा, आपण जर एकादशी तिथीला किंवा पंचमी तिथीला जर तुळशीला उसाचा रस किंवा कच्चं दूध अर्पण केलं तर कर्जमुक्ती होते, पैशांसंबंधित अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याच्या वेळी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरात दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा हा तुम्ही घेऊ शकतात. या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर ना अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी दोन फुलांच्या लवंगा आणि एक हिरवी वेलची तुम्हाला दिव्यात टाकायची आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, थोडीशी मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, तांदळाचं आसन देऊन हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि एक अतिशय उच्च कोटीची सेवा तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायची आहे, ती म्हणजे कनकधारा स्तोत्र.
तर आपल्याला दिवा लावल्यानंतरनं तुळशीपाशी आसनावरती बसून कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा ऐकू शकता, श्रवण करू शकतात. ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि एकादशीला आपण ही सेवा केली तर या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. ही सेवा करून झाली की तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तुमची इच्छित मनोकामना ही तुम्हाला व्यक्त करायची. करून पहा, जर तुम्ही या दिवशी तुळशीला असा दिवा लावला आणि ही सेवा केली तर नक्कीच घरातली दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती राहील. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच त्याचबरोबर ऊसाचा रस किंवा कच्चं दूध जर तुम्ही अर्पण केलं तर नक्कीच कर्जातून तुमची मुक्ती होईल. कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. उसने पैसे तुम्ही कोणाला दिले असेल ती व्यक्ती स्वतःहून तुमच्या घरी पैसे आणून देईल. तसेच या दिवशी तुम्हाला चुकूनही कर्ज घ्यायचं नाही. पैशांची देवाणघेवाण जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला दिवशी करायची नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.